राजमाता जिजाऊ भाषण. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे एकत्र आलो आहोत त्या थोर मातेस अभिवादन करण्यासाठी, ज्या केवळ एक वीराची माता नव्हत्या, तर स्वराज्याच्या पहिल्या शिल्पकार होत्या. त्या म्हणजेच राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा, बुलढाणा येथे झाला. त्या सिंदखेडच्या पराक्रमी सरदार लखोजी जाधव राव यांच्या कन्या होत्या. बालपणापासूनच त्यांनी अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची, स्वाभिमान जपण्याची आणि धर्म संस्कृतीवर प्रेम करण्याचे संस्कार आत्मसात केले. जिजाऊ या केवळ घर सांभाळणाऱ्या माता नव्हत्या, तर त्या दूरदृष्टी असलेल्या शिक्षिका, मार्गदर्शक आणि राष्ट्रनिर्मात्या होत्या. त्यांनी आपल्या पुत्राला छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासून रामायण, महाभारत, संतांचे विचार आणि पराक्रमाच्या कथा सांगितल्या. रयतेचे राज्य असावे, अन्यायाला थारा नसावा हा तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
विचार त्यांनी शिवरायांच्या मनात रुजवला. शहाजी महाराज दक्षिणेत असताना जिजाऊंनी पुणे परिसरात शिवाजी महाराजांचे संगोपन केले. त्या काळात त्यांनी शिवरायांना स्वराज्याचे स्वप्न दाखवले आणि ते सत्यात उतरवण्याची प्रेरणा दिली. शिवनेरीवर जन्मलेला तो बालक पुढे अखंड हिंदुस्थानाला दिशा देणारा राजा झाला. यामागे जिजाऊंचे संस्कार होते. जर जिजाऊ नसत्या तर कदाचित शिवाजी महाराज इतिहासात दिसले नसते आणि शिवाजी महाराज नसते तर स्वराज्याचा सुवर्ण काळही नसता. मित्रांनो, राजमाता जिजाऊ या केवळ इतिहासात नाहीत तर त्या आपल्या विचारांत जिवंत राहिल्या पाहिजेत. प्रत्येक आई जर जिजाऊंसारखे संस्कार देईल तर भारताला पुन्हा महान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.